तुम्ही विश्व माझे, मी तुमचा विश्वजीत.
महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी, सहकार व सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक गुरुकृपा ग्रामीण बिगरशेती पतसंस्था मर्यादित कुंडल, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, व्यवस्थापक, कर्मचारी, सभासद वर्ग. सांगली जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात रोहित सोळवंडे यांचा द्वितीय क्रमांक. 52वे सांगली जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन महावीर अकॅडमी, कसबे डिग्रज येथे दिनांक 9 ते 11 रोजी संपन्न झाले. यामध्ये सांगली जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर गटातून रोहित सोळवंडे यांचा द्वितीय क्रमांक आला. माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, उपशिक्षणाधिकारी गीता शेंडगे, तीर्थंकार एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, संस्थापक धन्यकुमार चौगले यांच्या शुभहस्ते प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर गटातून द्वितीय क्रमांकाचे सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल आमदार अरुण लाड, समन्वय समिती सचिव किरण लाड, ॲडव्होकेट प्रकाश लाड, प्रतिनिधी हायस्कूलचे मुख्याध्यापक CY Jadhav, उपमुख्याध्यापक मोहन पुजारी, पर्यवेक्षक निसार मुलानी, विज्ञान विभाग प्रमुख ज्योती जाधव तसेच सर्व विज्ञान शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले.